तर मंडळी नाश्ता फायनली झालेला आहे आणि टेस्ट करताय.
सुंदर असे पोहे बनवलेले आहेत संतोष
<laughs>
चिकट पोहे.
साळुंके आणि अंकुश दामणे.
चिकट पोहे
सुंदर झालेत, फक्त थोडा कच्चा राहिलाय.
पोहे खरंच छान झालेले आहेत.
हा,
फक्त एवढंच का जे पोहे आहेत त्यात पाणी जास्त राहिल्यामुळे चिकट झाले, बाकी टेस्ट
पाणी जास्त पडलं.
बाकी टेस्ट चांगली.
ती त्याने धुतले आणि तसे टाकले ना, पाणी राहिला, सुकवा लागतात ते थोडा थोडा उशीर.
अप्रतिम. भाऊला मी तरी आधी बोललेलो, हा तर भाऊ मला पहिले नाही बोलला.
भाऊ माझा ऐकलंच नाही.
काय बोलला?
जाऊ दे चला.
अजून भिजवले असल्यानंतर अजून तिखट झालं. अरे नाही,
नाही होत तो पाणी पाणी.
तर एनिवे रात्रीचा आपला बेत अजून बाकी आहे जे काय ते, तर त्यामुळे रात्री अजून वेगळा बेत आपल्याला दिसेल.
शिकवलं ना,
पोहे कसे झालेले आहेत?
अतिशय सुंदर केले. इथे खूप खूप प्रकारचे फ्रुट्स यांनी हात लावलेला आहे
हां
त्याच्यामुळे त्याची गडबड झाली.
आणि आपण त्याच्या व्हिडिओमध्ये बघतच आहात. तर अतिशय उत्तम कार्यक्रम हा चालू आहे आणि समाधान आहे. म्हणजे हे पोहे उत्तम बनवलेले आहेत.
हा, तर मंडळी इथे सगळं आपलं मच्छी साफ करण्याचा कार्यक्रम चालू आहे. आपण सुरमई आणि कोळंबी आणले. तर स्वप्नील काय चाललंय सध्या?
कोळंबी साफ करायचं काम चालू आहे आमचं.
अरे वा वा वा, कोळंबी दाखव जरा एक मिनिट.
या.
हे बघा मंडळी, आपल्याला ही या साईजची कोळंबी मिळाली, चांगली मोठी साईज आहे. आणि थोड्याच वेळात हे साफ करून आम्ही निघणार आहोत इकडची दोन मंदिरं बघायला. इथे गुहागरमध्येच मूळ शहर जे आहे, गुहागर गाव जे आहे, तिथे एक गणपतीचं मंदिर आहे आणि एक व्याडेश्वर महादेवाचं मंदिर आहे. त्यामुळे हे दोन मंदिर आम्ही बघायला आता निघालो आहे. अवघ्या 1.25 किलोमीटरच्या अंतरावर आणि एका मंदिरापासून दुसरं मंदिर जेमतेम 200 ते 300 मीटर अंतरावर आहे. तर पहिले माझ्या मते उफराटा ना बहुतेक, उफराटा गणपती त्या मंदिरात चालू आहे. कोकणातली मंदिरं फार प्राचीन असतात किंवा त्यांची जी मंदिराची जी शैली असते ना, ही खरंच बघण्याजोगी असते. कौलारू असतात बऱ्याच वेळेला, पण अलीकडच्या काळामध्ये कोकणातल्या मंदिरांचा जीर्णोद्धार करून ती देखील भव्यदिव्य करण्याचा आपण सर्वत्र पाहिलं असेल, खूप भव्यदिव्य मंदिरं झाले. त्यातल्या त्यात आपलं प्राचीनत्व राखणारी अशी बरीच मंदिरं आहेत. आता उफराटा जो गणपतीचं मंदिर जे आहे ते फार जास्त मोठं नाही आहे, निश्चितच तुम्हाला दाखवेन मी.
मंडळी, नुकताच उफराटा गणपतीचं दर्शन घेतलं. नाव उफराटा हे थोडंसं ऐकायला विचित्र असलं तरी यामागे एक आख्यायिका सांगितली जाते. गुहागरचा समुद्रकिनारा तसा नीरव शांततेचा समुद्रकिनारा, पण एकेकाळी या गुहागरच्या समुद्राला खूप मोठं थैमान आलं होतं आणि हा समुद्र गुहागरला गिळंकृत करतो की काय अशी चिंता गुहागरवासियांना झाली. त्यामुळे त्यातीलच काही भक्तांनी या गणपतीचा धावा केला. असं म्हणतात की पूर्वी ही मूर्ती पूर्वाभिमुख होती, परंतु समुद्राचं थैमान थांबवण्यासाठी भक्तांच्या मदतीला गणपती बाप्पा आले आणि त्यांनी मूर्तीची दिशा बदलली, जी पश्चिमाभिमुख केली आणि त्याच्यामुळे समुद्र मागे सरला. त्यामुळे समुद्राला मागे सारलं म्हणून उफराटा, काही ठिकाणी आपण त्याला उरफाटा असं देखील म्हणतो, म्हणजे परतीच्या मार्गाला गेला अशी आख्यायिका सांगितली जाते. परंतु श्रीधराने जेव्हा गुहागरची निर्मिती केली त्यामुळे अशा एका धर्मग्रंथामध्ये असा देखील उल्लेख आहे की ही मूर्ती पूर्वापार पश्चिमाभिमुखच होती. त्यामुळे वेगवेगळे आपल्याला संदर्भ या मंदिराच्या बाबतीत बघायला मिळतात. गणरायाचं दर्शन घेऊन निघालोय पुढच्या प्रवासाला. अगदीच पुढे 200-300 मीटरवर अंतरावर असलेलं व्याडेश्वर महादेव मंदिरात निघालोय. व्याडेश्वराचं दर्शन घेऊन पुन्हा आम्ही जिथे मुक्कामी आहोत तिथे जाणार आहोत आणि आमची रात्रीची सगळी व्यवस्था पाहणार आहोत. तर मंडळी, व्याडेश्वर महादेव मंदिरात अखेर पोहोचलेलो आहोत. गुहागरच्या अगदी चौकात मधोमध मनुष्यवस्तीमध्ये असलेले मंदिर व्याडेश्वर, व्याडी मुनींनी स्थापन केलं म्हणून व्याडेश्वर असं त्याला नाव पडलेलं आहे. तर आतमध्ये मंदिरात जाऊन आपण दर्शन घेणार आहोत आणि या मंदिराची एकूणात ऐतिहासिक पार्श्वभूमी, या मंदिराला नक्की काय काय इतिहास आहे, कोणी स्थापना केली, कोणत्या दशकात कोणत्या शतकात याची स्थापना झाली याचा देखील आपण आढावा घेणार आहोत.
नाम तुझे बरवे का शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा. ऐसा सदानंद राऊळी, ऐसा सदानंद राऊळी, विष्णुदास नामा पंढरपुरी, विष्णुदास नामा पंढरपुरी. हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा.
मंदिर परिसर फिरत असताना मंदिराच्या परिसरात एकूण 5 मंदिर आहेत. म्हणजे मूळ मंदिरात व्याडेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्या अवतीभोवती अशी 5 मंदिर आहेत. पहिले मंदिर लागतं ते म्हणजे गणपतीचं, दुसरं आहे अंबिका माता, तिसरं आहे लक्ष्मीनारायण, त्यानंतर आहे सूर्यनारायण आणि त्यानंतर हनुमंताचं मंदिर. अशी एकूण 5 मंदिर आहेत. जसं आपण नढाळ येथे पंचायतन मंदिराचा जो आपण एका रांगेत जी 5 मंदिर आहेत, परंतु याच्या अवतीभोवती अशी 5 मंदिर आहेत व्याडेश्वराच्या. व्याडेश्वर मंदिराबद्दल एक इतिहास असा सांगितला जातो की हे जे मंदिर आहे हे सांकुरणा राजाने बांधलेलं आहे. 1637 साली व्याडेश्वरोदय नावाचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये याचा असा उल्लेख सापडतो. भगवान परशुरामांनी जेव्हा कोकणाची निर्मिती केली, अपरांत निर्माण केला किंवा कोकणाची निर्मिती केली, तेव्हा व्याडी ऋषी हे गुहागरमध्ये वास्तव्याला होते आणि व्याडी ऋषींनी स्थापन केला म्हणून व्याडेश्वर असं या मंदिराला नाव पडलं, असं बऱ्याचशा अभ्यासकांच्या मते सांगितलं जातं.
पाठू दिला रे माझ्या भाऊला बैसाला पाठू दिला, माझ्या भाऊ माझा लाजीरा रे, माझ्या भाऊ माझा लाजीरा.
25 25 25 25 25. हे भाई.
तर मंडळी, जेवणाची तयारी सुरू आहे आणि इकडे संदेश, सम्या आहे, भाऊजी आहेत. आम्ही वाटण तयार करतोय खऱ्या अर्थाने. तिकडे मॉकटेल रेडी झालेला आहे आणि मुलं सगळे, आपली पोरं मंडळी सगळे एन्जॉय करतायत. तर हे असंच चालू राहील. <laughs>